नमस्कार मित्रांनो, NK goat farm मध्ये सर्वांचे सर स्वागत. तर मित्रांनो, बरेच जणांना कॉल आले की शेळीपालनामध्ये पिल्लांना जास्त दूध होत आहे, त्यासाठी काय उपाय केला गेला पाहिजे. तर मित्रांनो, सांगायचं एकच विषय म्हटलं तर शेळीपालनामध्ये शेळी वेल्यानंतर मित्रांनो त्या पिल्लाला शेळीचं चीक वगैरे जास्त जर पाजला गेला तर मित्रांनो त्याला ते दूध पचण्याचं काम होत नाही. तर त्यासाठी मित्रांनो पिंकू ग्रायपोटर हे मित्रांनो लहान बाळाचं औषध आहे आणि ते मित्रांनो दूध पचण्याचं काम कार्य किंवा कार्य करत राहत असतं. तर त्यामध्ये मित्रांनो सांगायचं एकच विषय म्हटलं तर जर मित्रांनो शेळीपालनामध्ये पिल्लाचं संगोपन व्यवस्थित जमलं तर मित्रांनो शेळीपालनामध्ये काहीसुद्धा अवघड येत नाही. कारण की मित्रांनो सांगायचे एक विषय म्हटलं तर शेळीपालनामध्ये <clears throat> पिल्लापासून आपल्याला फायदा होत असतो. कारण की पिल्लू विकल्या गेल्यानंतर मित्रांनो त्यानंतरच आपल्याला शेळीपालनामध्ये प्रॉफिट राहत असतं किंवा पैशाचं साधन होत असतं. तर त्यामध्ये मित्रांनो सांगायचे एकच विषय म्हटलं तर पिंकू ग्रायपोटरचे मित्रांनो भरपूर result आहेत. कारण की मित्रांनो शेळीपालनामध्ये शेळीचं दूध हे अमृत मानलं जात असतं आणि शेळीचं दूध जर मित्रांनो त्या पिल्लाला पाजलं गेलं तर मित्रांनो त्या पिल्लाची वाढ होत असते. आणि दुधा मित्रांनो सांगायचा विषय म्हटलं तर दूध जर मित्रांनो एखाद्या पिल्लाला वगैरे जास्त जर झालं गेलं तर मित्रांनो <coughs> ते पिल्लू आजारी होण्याचे चान्स राहत असतात किंवा त्याला ॲसिडोसिसचा प्रकार होत असतो किंवा ते बुळकण्याचा प्रकार राहत असतो किंवा त्याला लूज मोशन होण्यासुद्धा कार्य राहत असतं. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही पिंकू ग्रायपोटर हे अतिशय शेळीपालनामध्ये महत्त्वाचा घटक आहे किंवा महत्त्वाचं मेडिसिन म्हटलं तर चालेल मित्रांनो. कारण की वेल्यानंतर मित्रांनो 2 दिवसापासून तुम्ही 2 टाईम देऊ शकता, 3 टाईम देऊ शकता, काहीसुद्धा अडचण येत नाही. जर मित्रांनो 1-2 दिवसाचं पिल्लं असेल तर त्याला 1 ते 1.5 ml दिलं गेलं पाहिजे. 4 दिवसाचं पिल्लं असेल तर 2 ml दिलं गेलं पाहिजे एक टाईमवाला मित्रांनो, आणि तुम्ही 2 टाईम देऊ शकता. तर सांगायचे एकच विषय म्हटलं तर मित्रांनो जर मित्रांनो पिल्लाला जर दूध वगैरे जास्त झालं तर मित्रांनो ते पिल्लू, कारण की त्याचा मित्रांनो त्या पिल्लाचे जीव ही थोडासा लहान असल्यामुळे त्याला मित्रांनो बाकीचं परत मेडिसिन चालत नाही किंवा इंजेक्शन वगैरे देता येत नाही किंवा मेडिसिनचाही जास्त वापर करता येत नाही. तर त्यासाठीच मित्रांनो फक्त तुम्ही <coughs> त्याला जर पिंकू ग्रायपोटर हे जर तुम्ही लहान बाळाचं औषध जर दूध पचण्याचं कार्य करणार जर 2 दिवस जर दिलं गेलं तर मित्रांनो ते 2 दिवसापासून जर चालू केलं तर मित्रांनो ते पिल्लू अतिशय जबरदस्त होत असतं. जर मित्रांनो ज्याला मित्रांनो सांगण्याचा एकच विषय म्हटलं तर जो काही तुम्ही चारा देता तो त्याच्या अंगी लागल्यानंतर त्याचा एक वेगळीच पॉवर दाखवत असते. त्या प्रकारचंच पिंकू ग्रायपोटर हे करू शकतं. कारण की दूध हे मित्रांनो जर दूध जर त्या पिल्लाला अतिशय जबरदस्तपणे पचण्याचं काम जर झालं तर मित्रांनो त्याच्या व्यतिरिक्त त्याला दुसरं काही देण्याची गरज नसते.
<coughs> कारण की मित्रांनो, जर ते पिल्लू जर मित्रांनो दूध जर त्याला व्यवस्थित पचलं गेल्यानंतरच त्या पिल्लाची वजन वाढ ही कधी पण होऊ शकते, हे लक्षात घ्या. जर मित्रांनो त्याला दूध पचलं गेलं नाही, जर त्याला जर मित्रांनो लूज मोशन वगैरे अशा प्रकारचा काही जर विषय जर राहिला गेला तर मित्रांनो तुम्ही <coughs> नंतर कितीही त्याला आपण सांभाळलं गेलं किंवा किती प्रकारचा त्याला चारा दिला किंवा किती प्रकारचा खुराक दिला गेला तर ते पहिल्या लेवलला येऊ शकत नाही, कधी पण लक्षात घ्या. त्यासाठी मित्रांनो फक्त तुम्ही पिंको ग्राईप वॉटर हे अतिशय महत्त्वाचा घटक आहे किंवा अतिशय महत्त्वाचं मेडिसिन आहे. हे तुम्ही पिंको ग्राईप वॉटर तुम्ही नक्की किंवा 100% दिलं गेलं पाहिजे, हे लक्षात घ्या. तुम्ही 5 ml दिलं तरी काही होऊ शकत नाही. जर एक कमीत कमी एक महिनाभर तर दिलं गेलं पाहिजे मित्रांनो, वेल्यापासून एक महिनाभर जर दिलं गेल्यानंतरच त्याला अशा प्रकारचा result येत असतो. आणि त्यानंतरच मित्रांनो <coughs> सांगायचं एकच विषय म्हटलं तर मित्रांनो, जर पिंक ग्राईप वॉटर दिलं तर त्याला दूध पचन होत असते, हे कधी पण लक्षात. जर दूध पचलं तर मित्रांनो पिल्लू अतिशय जबरदस्त होत असतं. आणि मित्रांनो जर तुमचं पिल्लाला वगैरे जर बुळकणलं गेलं किंवा त्याला लूज मोशन वगैरे झालं गेलं तर मित्रांनो त्यालाही तो कवर करण्याचं काम पिंकू ग्राईप वॉटर करू शकतं. <coughs> आणि पिंकू ग्राईप वॉटर दिल्याने त्याला दूध पचल्यानंतर मित्रांनो एक साधारण एक महिनाभर दिलं गेलं पाहिजे किंवा आणि एक महिनाभर दिल्या गेल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारची पिल्लांच्या अंगावरती कांती येत असते. आणि अतिशय सांगण्याचा एकच विषय मित्रांनो की लहान पिल्लं जर मित्रांनो अशा क्वालिटीची राहिली तर मित्रांनो त्यांची वाढ ही अतिशय झपाट्यानं होत असते, कधी पण लक्षात घ्या. कारण की लहान पिल्ले जर <coughs> मित्रांनो पिल्लू जर तुमचं थोडंसं बुळकणलं गेलं, त्याला दूध वगैरे जास्त झालं, जर सांगायची गोष्ट म्हटलं तर जर दूध जर जास्त झालं तर मित्रांनो त्यामध्ये पिल्लू मरण्याचाही चान्स राहत असतात, हे कधी पण लक्षात घ्या. कारण त्याची तेवढी ताकद नसते किंवा त्यामध्ये तेवढी एनर्जी नसते. आणि जर मित्रांनो दूध जास्त झालं, कमी पडलं तरी ते रिकवर करण्याचं काम हे पिंकू ग्राईप वॉटरच करू शकतं, हे कधी पण लक्षात घ्या. <coughs> त्यामध्ये तुम्ही थोडंसं न्यूरोकाइन मिक्स वगैरे थोडंफार 1-1 ml दोन्हीचं मिक्सिंग करून देऊ शकता किंवा त्यामध्ये मल्टीस्टार देऊ शकता किंवा त्यामध्ये व्हायटमिन्स देऊ शकता. लहान पिल्लं मित्रांनो अतिशय जबरदस्त आणि अतिशय सुदृढपणे राहत असतात, हे कधी पण तुम्ही लक्षात घ्या. जर लहान आणि अशा प्रकारचा मित्रांनो लहान पिल्लाला एक कप्पा केला गेला पाहिजे, लक्षात घ्या. कारण की ह्यामध्ये सगळे सर्व लहान पिल्लं अशा प्रकारचे आत जातात आणि अशा प्रकारे राहतात, हे लक्षात घ्या. कारण की शेळीपालनामध्ये मित्रांनो लहान पिल्लाला एक वेगळा स्पेशल कप्पा केला गेला पाहिजे आणि वेगळा स्पेशल कप्पा केल्यानंतरच अशा प्रकारच्या पिल्लांच्या अंगावरती कांती येत असते. आणि हे मित्रांनो पिंकू ग्राईप वॉटरचे result आहे. आणि पिंकू ग्राईप वॉटर हा अतिशय महत्त्वाचा लहान पिल्लासाठी मेडिसिनचा एक घटक आहे. तर मित्रांनो एक साधारण एक महिना ते 1.5 महिना 2 महिने दिले तरी काही अडचण नाही, फक्त साधारण एक महिनाभर तर तुम्ही ते पिंकू ग्राईप वॉटर हे लहान पिल्लाला दिलं गेलं पाहिजे, हे लक्षात घ्या तुम्ही. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ? चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर 9834104200. धन्यवाद.